बघू शकता मित्रांनो, किती मासे आहेत, छोटे छोटे मासे बघू शकता. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे मासे
पडले. बघू शकता मित्रांनो, राहुलच्या हातामध्ये आहे मस्त चांगल्या साईजची मोठी चिंबोरी सापडली आहे. हा चढा, चढाल का? हा, आर्यनचा हात घ्या. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त असणार आहे. आम्ही रात्रीचे जाणार आहेत मासे मारायला आणि चिंबोऱ्या पकडायला. चिंबोऱ्या पकडायला चला तर आपण जाऊ. माझ्या पुढे आहेत आर्यन आणि नितीन आणि राहुल. काय भेटला का नाही रस्ता? काय नाही पूर्ण एवढा. बघू शकता किती गवत आहे, एवढ्या गवतातून आम्ही चालतो ना. पहिला बघ, पहिले उतरायसारखं असेल तर उतर, नाही तर नको उतरू. त्या दिवशी तुम्ही ते चिंबोरी घाले होतं तर उतर. तो त्या उतरतोस का नाही?
तर इथून जायचा कसा काय मग? इथून
उतर होते याच्यावर बघ ना, परत याच्यावर चढ, असा मी सांगतो तुला.
चढायला जमणार नाही.
मी हात घेईन ना तुझा, हात घेतला तर येशील ना? नसेल तर मग चल तिकडे पुढे बघू आपण. हाय चान्स उतरायला नसेल.
चान्स तर आहे, उतरला तर पाण्याशी जायला लागला असं.
वर्ष आहे का चान्स?
वरती नाही चान्स.
बघू शकता किती गवत आहे. एवढ्या गवतातून आम्ही चाललोय चिंबोऱ्या पकडायला. वाट काढायला पुढं आहे राहुल. हॅलो हॅलो चाललोय. आहे का काय त्याच्या? तुझ्या नाही जमला माराय तर मग राहुल कधी मारायला मग दिसला.
काय वाटत नाही थंड पाणी.
पाणी एवढा थंडा नाही ना, पाणी गरम आहे. काय वाटत. बघू शकता किती कमरापर्यंत पाणी. नित्यात अर्धा गेला पाण्यात.
तिकून बघ, तिकून.
तिकून ते तिकून हात घाल, तिकून हात घाल. ए ते चप्पल बघ. हा बिल तिकडे गेलाय का?
हा तिकडे गेला.
हाय का तिकडनं बिल?
इकडे
सगळे कोण बघ, बिल चापून बघ.
इथं आहे.
हा मग हात घाल, तिकून घाल. काय रा?
इथं इथं इकडे होता रे, इकडनं बुंदला आहे बघ इकडं. वाकडं का नाही इकडं.
बिल फुटं नाही का?
नाही का?
डोजा मोठा. या बाय, होत्या बाय बेलकडं.
या बघ.
सफेद बेलकडं.
ए, घे घे. चिंबोरी आहे ती, बेलकड नाही दुदुरकी. तू बेलकड सांगता. बघू शकता, पहिली चिंबोरी राहुलला भेटलेली आहे आता.
इथं असेल मग ते आतमध्ये असेल.
हो, बघू शकता मित्रांनो, आमची बोनी झालेली आहे. टाक पिशवीमध्ये, पिशवी रा.
माझी काय?
काढ.
नीट घे.
<laughs>
हे आता नरम आहे, त्याची मुलं काही चावत नाही.
हा, बारकीच पिशवी आणली आज. <laughs> बघू शकता, पिशवीतून नित्याने आपली चिंबोरी पहिली भेटलेली ती पाडली ती. चिमणा आहे, एक डाकू आहे, बघू शकता. एक चिमणा, एक डाकू मरल्या.
जमेल ना हा?
मारशील ना?
मार म्हणजे
हा, हे बघ, मार. हे बघ, हे बघ, इकडे गेला बघ.
इकडे घुसला बघ.
तो बघ.
इथे घुसला, मारायचा.
हा, मार. हा.
पुढे.
हा, बघू शकता मित्रांनो, आर्यननी पहिलाच मासा मारलाय.
माझ्या तर दाखव.
हा, बघू शकता, आर्यननी पहिलाच मासा मारलाय मित्रांनो. मस्त मरल्या डाकू मारलाय. बघूया, अजून एक इथं चिमणा सुद्धा होता, कॅटफिश. बघू आपल्याला तो मारायला भेटतो का. कुठे गेला रे? बघ बरं, पुढे गेला असेल बघ.
इकडं.
नाही, चुकला. चुकलास, तिकडे गेला आणि त्याच्या पायाक.
वेडा बघ रे बघ.
हा, पल्ला, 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 त्याच्या मार लागलाय बघ. हा बघ, हा बघ, इथं. पुढे गेला.
मला बसून.
तुम्ही तसा काढू नको लगेच. यो मार, यो मार पहिले. हा बघ इथं. दिसला? दगडाच्या गोटाला आहे बघ. हा, मारलास ना का त्याच्यावर ठेव ना, मग चाफत जा त्याला. मारलाय बघ. पकड त्याला, हाताने पकड आता.
दिसता काय?
हे बघा मित्रांनो, आर्यनने दुसरा सुद्धा मासा मारलाय. बघू शकता तुम्ही. हा.
दिसता काय? लगेच करून नाही. इकडनं घुसू का?
हो, तिथून चला. पाणी जास्त आहे ना. बघू शकता, भरपूर वेळानंतर आम्हाला दुसरा खेकडा सापडलाय, चिंबोरी. बघू शकता, राहुलने पकडले. त्या पिशव्यान राहुलने दुसरी चिंबोरी पकडली आहे. दाखवा जरा राहुल.
हा, हे बघू शकता, ही दुसरी चिंबोरी आहे. हा, दोन चिंबोऱ्या. तो पण चिंबोरी हा कॅटफिश खायला आले होता म्हणून आम्हाला सापडला. राहुलने तिकडे चिंबोरी पकडले, तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता आर्यन कसा पाण्यातून पोहत पोहत चाललाय.
अरे तिकडे दगडी जा.
चालत आहे ना तर काय सांगायचं?
दगडी ना आग जाणत.
बघू शकता मित्रांनो, राहुलच्या हातामध्ये राहुलने आणखी एक चिंबोरी पकडली. तर तिसरी चिंबोरी मिळाली आम्हाला मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, राहुलला आणखी एक तिकडे चिंबोरी सापडले. इधर या, पकड पकड. मित्रांनो, बघू शकता की इथं चिंबोरी आहे, बघू आपल्याला. हे बघा मित्रांनो, आम्हाला 2 किलोची चिंबोरी सापडली आहे, बघू शकता. तिला आता आपण पाण्यामध्ये सोडून देणार आहेत. मित्रांनो, बघू शकता, एकदम छोटासा आपल्याला सापडला आहे. मग आपण त्याला सोडून देणार आहेत वापस. या बघ इथे, या बघ, या बघ, या बघ. भरपूर वेळानंतर मित्रांनो आम्हाला एक चिंबोरी छोटीशी सापडले. पकड पटकन, हात टाक ना, गेल्यावर टाकशील. भेटले?
इकडं.
गेला.
इथं दाखवते.
जाऊ दे चल. मित्रांनो, कुर्ला.
अरे इथं छत्री गेले ना आमच्या, एकदा मासं उचलायला तर डायरेक्ट.
दगड आहे का?
म्हणजे लेवल तिकडून कुठून आलं?
ते एवढे ते आतमध्ये खड्ड्यात कशाला चाललाय तू? या साईडने चाल ना गोटाने.
पण तोंडीतून गेला तेवढी आहे झाला.
अरे भाला दे.
झाला ते.
कोणची काय भाला? मित्रांनो, बघू शकता, छोटीशी वाव आहे. बघू आपल्याला तिकडे जाऊ नको, खदूल करा. बघू शकता, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. छोटी वाव आहे, आपल्या भाल्यान तिला मारण्याचा प्रयत्न करू. आण ना पटकन, आण लवकर. गेली तोपर्यंत वाव.
पुढं पुढे गेली पुढं.
ती गेली. चंगादर लेट आला तर तुझ्याकडे धर, हाताने ठेव.
बघ इथे, इकडं बघ नाही तर
नाही, ये इकडे गेली, इकडे गेली. जाऊ दे चल. बघू शकता मित्रांनो, भरपूर वेळानंतर राहुलला एक आणखी एक चिंबोरी सापडली आहे. आपण जाऊन बघू. 2 मिनिटं राहुल, जरा मला पण दाखव. हा, बघू शकता, राहुलला मस्त चांगल्या साईजची चिंबोरी सापडले.
बघू शकता मित्रांनो, राहुलच्या हातामध्ये मस्त चांगल्या साईजची मोठी चिंबोरी सापडली आहे.
हा, चढा. चढाल का? हा, आर्यनचा हात घ्या आता. अरे वरती ये ना, पकड ना. अरे ते मग पकडा. तो भाला दे इकडं. ए, बॅटरी घे तुझी नित्यानंद. थांबा, नित्यानंद बॅटरी पकड. ए, दे भाला दे इकडं. हे बघ कसा मासा पकडायला लागला बंधाऱ्याला.
हे बघ, हे बघ. त्या बघ. हे बघ इथं.
अरे काय ते बारीक बारीक पकडता. खाली उतर. हात घाल बरं. ओ जाम.
आतमध्ये बसते.
हा.
दिसते आतमध्ये हाय.
हा का?
हो.
निघणार त्या.
पारायण आहे, पारायण. बसते ती पोरीला. आता दिसली का?
पोरीला काढण्याचा प्रयत्न करतोय.
पारायण पडायला लागेल ना त्या.
हा.
पारायण पडायला लागेल.
त्याला काय पारायण नाही देशील? करतोय सायाने करवण्याचा प्रयत्न करतोय आर्यन. बरी जात आहे का?
अरे हाय वरती ती एकदम हात नाही दिसतात ना, एवढी एवढी असं. आणि
अरे तिला बघा खोबलावलाय तर ती कशी पकडेल?
लपून बसले.
हात जायापुरती.
आणि
येईल हा, लगेच येईल. काडी चांगली पाहिजे, खोबलावली तर येईल ती. हा. अरे बाहेर निघालं तुम्हाला भेटणार पण नाही दोघांना पण ती. हा, चांगली काठी गावस ना, चांगली काठी या पकड.
आली, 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 आली.
मित्रांनो, आता चिंबोरी बघू शकता, बाहेर निघली बिलातून आणि पकडली सुद्धा त्यांनी. हा. बघू शकता मित्रांनो, ते दोन्ही हाताने बॅटरी आहे दिला तर पिशी बोलू.
अरे पिशवी खोल.
बघू शकता मित्रांनो आम्हाला. काय रे? हा, काय माहित किती वाजलं तर. ही बघ व्हाईट कलरची कोलंबी बघू शकता मित्रांनो, इथं कोलंबी एक आहे. काय? हा, ते कळले दहा. बघू शकता मित्रांनो, आर्यनने एक छोटीशी कोलंबी पकडली आहे, झिंगा. तो बघ. बघू आता राहुल काय मारतो भाल्याने. काय रे, काय? काय होता? बघू शकता मित्रांनो, किती खोल पाणी आहे. आर्यन आणि नित्या. हे बघ, हे बघ, हे बघ,
तेव्हा कोपऱ्यात बघ. कोपऱ्यात बघ.
बघू शकता किती मोठा मारल्या मासा आहे.
हा.
मास.
100% पडला आहे.
बघू शकता, मारला आहे आर्यननी. घे विचार. बघू शकता मित्रांनो, आर्यनने एक मस्त मरल्या डाकू मारलाय.
बदल बदल. मान.
काय दोन तुकडे केलास?
जाऊन दे.
दाखव. याने आर्यनने दोन तुकडे केलायत मरल्या डाकूचे. बघू शकता.
मला दाखव. हे बघा.
ये भालान भालान भालान, बॅटरी मार, भाल्यावर बॅटरी मार. हे बघ, पकडशील का? हे बघ,
नाही ती बघ.
ही माझी बॅटरी मार तर. हा, पकड ना. मित्रांनो बघू शकता, आपण भाल्याने वाव चमकवले. दोन्ही कोण हात टाक, दोन्ही कोण हात टाक, त्याचा डोका आवलतो.
थांबा आता, थांबा.
भेटली.
पाहतोय.
भेटला? काढू?
हा. काय?
बघू शकता मित्रांनो, आपण आणि इकडं आणि इकडं बाहेरच आण, बाहेर आण, बाहेर आण. आर्यननी कशी वाव पकडले आहे मित्रांनो. आर्यनच्या हातामध्ये व आहे ते आपण भाल्याने चमकवली आणि मारली आहे. बघू शकता मित्रांनो, अजून पण जिवंत वाव आहे. असं. बघा, आर्यननी मित्रांनो जिवंत वाव पकडली. असं.
अरे या गेला तू.
झाली, मेली का? हा हा, दे नित्याच्या हाताने देते आता. बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो किती मासे आहेत, छोटे छोटे मासे बघू शकता. तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही छोटे छोटे मासे, किती छोटे छोटे मासे आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा, छोटे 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 छोटे. हा, तर बघू शकता मित्रांनो, आम्ही किती चिंबोऱ्या पकडल्या तुम्हाला दाखवतोय. फायनली आमच्या चिंबोऱ्या पकडून झाल्या आहेत आणि आता आम्ही चाललो घरी. चला.
लावला.
मेला वाटतं.
मी यांच्यावर लावली नाही.
इथं
याच्यात टाक.
हे मस्त भेटली, मस्त हिरो होते ना.
हा.
ती एकच कोलंबी दिली माझी का ती खिशातची. कोलंबी पण देऊ का?
नको. नाही,
म्हणजे कोलंबी काय करशील तू?
हा ना, घे. त्याच्यात.
तीन होत्या, तीन कोलंबी.
आम्ही पण एक पकडली ती.